नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर इंडियन ऑइलमध्ये 1770 जागांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे ट्रेड अप्रेंटिस, तर दुसरे पण आहे टेक्निशियन अप्रेंटिस. अशा दोन्ही मिळून पदसंख्या 1770 आहेत. अशा एकूण 1770 जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण आता पाहणार आहोत. तर पद क्रमांक पहिल्यासाठी BSc maths, physics, chemistry, industrial chemistry किंवा ITI fitter किंवा BA, BSc/BCom किंवा 12वी उत्तीर्ण लागणार आहे. तर पद क्रमांक 2 याच्यासाठी इंजिनिअरिंग डिप्लोमा, तेही केमिकल, पेट्रोकेमिकल तसेच केमिकल टेक्नॉलॉजी तसेच रिफायनरी अँड पेट्रोकेमिकल तसेच मेकॅनिकल, त्याचबरोबर इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स तसेच इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग, त्याचबरोबर इन्स्ट्रुमेंटेशन अँड इलेक्ट्रॉनिक्स, त्याचबरोबर instrumentation and control engineering, applied electronics and instrumentation. तर ही शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहणार आहोत. तर 31 मे 2025 पर्यंत 18 ते 24 वर्ष लागणार आहे. तसेच SC व ST यांच्यासाठी 5 वर्षाची सूट, तर OBCसाठी 3 वर्षाची सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी आकारली जाणार नाही. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 जून 2025 ही राहणार आहे. परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल. तर आता आपण इम्पॉर्टंट नोट्स पाहूया. त्यामध्ये पहिले आहे क्वालिफिकेशन क्रायटेरिया. तर पहिले आहे गणना पात्रता निकषांच्या तारखेनुसार उमेदवाराने आधीच विहित पात्रता उत्तीर्ण केलेली असावी. ज्या उमेदवाराची पात्रता परीक्षेचा निकाल लागण्याची प्रतीक्षा आहे ते पात्रता निकषांच्या तारखेपर्यंत अर्ज करण्यास पात्र नाहीत. दुसरे आहे इयत्ता 12वी पदवीधर डिप्लोमा धारकांसाठी विहित पात्रता ही मान्यताप्राप्त बोर्ड, विद्यापीठ किंवा संस्थेतून संबंधित व्यापार किंवा विषयातील नियमित पूर्णवेळ अभ्यासक्रम म्हणून किमान 50% गुणासह असावी. तर 45% हे SC, ST आणि PWBD श्रेणीसाठी उमेदवारांसाठी त्यांच्यासाठी राखीव असलेल्या जागांसाठी असणार आहे. तर 12वी ITI तेही फिटर पदवी डिप्लोमा परीक्षांमध्ये जेथे जेथे CGPA किंवा OGPA किंवा लेटर ग्रेड दिले जाते तेथे बोर्ड संस्थेने स्वीकारलेल्या निकषांनुसार गुणांची एकूण टक्केवारी ऑनलाईन अर्जामध्ये दर्शवली जाणे आवश्यक आहे. दस्तऐवज पडताळणीच्या वेळी उमेदवारांना त्यांच्या CGPA किंवा OGPA किंवा लेटर ग्रेडच्या संदर्भात गुणांच्या समतुल्य एकूण टक्केवारीबाबत संबंधित विद्यापीठ किंवा संस्थेकडून प्रमाणपत्र सादर करावे लागेल, नाहीतर त्यांच्या उमेदवारीचा विचार केला जाणार नाही. तिसरे आहे संबंधित ट्रेडमधील ITI पात्रतेसाठी पात्रता उत्तीर्ण गुण असणे आवश्यक आहे. NCVT किंवा SCVT द्वारे मान्यताप्राप्त केवळ नियमित पूर्णवेळ ITI अभ्यासक्रमाचा विचार केला जाईल. चौथे आहे शाखेतील डिप्लोमा, ग्रॅज्युएशन ITI वर संबंधित व्यापार किंवा शिस्तीच्या विरुद्ध निर्दिष्ट केलेल्या विषयांचा केवळ पात्रता म्हणून ग्राह्य धरले जाईल. डिप्लोमा पदवी ITI निर्दिष्ट शाखा विषयांच्या व्यतिरिक्त विचारात घेतले जाणार नाही. पाचवे आहे, विविध पात्रतेच्या समतुल्य पात्रतेच्या ताब्यांच्या दावा मान्य केला जाणार नाही. सहावे आहे, कोड 110 अंतर्गत फ्रेशर अप्रेंटिस मानले जाईल. फ्रेशर अप्रेंटिसशिप म्हणजे पदवीधर नसलेला शिकाऊ ज्याने नोकरीवर प्रशिक्षण घेण्यापूर्वी किंवा शिकाऊ कायदा 1961 अंतर्गत व्यावहारिक प्रशिक्षण घेण्यापूर्वी कोणतेही संस्थात्मक प्रशिक्षण किंवा कौशल्य प्रशिक्षण घेतलेले नाही. सातवे आहे, कोड 111 अंतर्गत कौशल्य प्रमाणपत्र धारकांचा विचार केला जाईल. डोमेस्टिक डेटा एंट्री ऑपरेटरमध्ये कौशल्य प्रमाणपत्रासह कोड 111 विरुद्ध अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे राष्ट्रीय कौशल्य पात्रता फ्रेमवर्क अंतर्गत मान्यताप्राप्त पुरस्कार देणाऱ्या संस्थेद्वारे किंवा केंद्र सरकारद्वारे मान्यताप्राप्त इतर कोणत्याही प्राधिकरणाद्वारे जारी केलेल्या एक वर्षापेक्षा कमी प्रशिक्षणासाठी कौशल्य प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आठवे आहे, मान्यताप्राप्त लॅटरल एंट्री स्कीम वर्गवारी 12वी म्हणजे SC तसेच ITI diploma कोर्सचा 2 वर्षात प्रवेश घेतलेल्या अंतर्गत संबंधित ट्रेड शिस्तीत अभियांत्रिकीमध्ये डिप्लोमा असलेले उमेदवार देखील सर्व डिप्लोमास्टर कोर्सच्या एकूण सेमिस्टर आधारावर गुणांची निर्धारित टक्केवारी पूर्ण करण्याच्या अधीन राहून प्राप्त मानले जातील. नववे आहे, अर्धवेळ पत्रव्यवहार दूरस्थ शिक्षण मोडद्वारे प्राप्त केलेली पात्रता असलेले उमेदवार प्राप्त नाहीत. अप्रेंटिस एंगेजमेंट रिफायनरी विभाग. दहावे आहे, BE, BTech, MBA, CA, LLB, MCA यांसारखी उच्च व्यावसायिक पात्रता असलेले उमेदवार किंवा अशी कोणतीही समतुल्य पात्रता किंवा उच्च पात्रता घेत असलेले आणि प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणावर किंवा त्यापूर्वी ते पूर्ण केलेले उमेदवार पात्र असणार नाहीत. या संदर्भात उमेदवारांकडून एक घोषणा प्रतिबद्धतेच्या वेळी प्राप्त केली जाईल. 11वे आहे, उमेदवारांनी यापूर्वी शिकाऊ प्रशिक्षण घेतलेले नसावे किंवा शिकाऊ कायद्याअंतर्गत शिकाऊ प्रशिक्षण घेतलेले नसावे. 12वे, पात्रता झाल्यानंतर प्रशिक्षण घेतलेले किंवा 1 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधीसाठी नोकरीचा अनुभव असलेले उमेदवार तंत्रज्ञ प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्त होण्यासाठी पात्र असणार नाहीत. 13वे, गणना पात्रक निष्कर्षांच्या तारखेनुसार विहित पात्रता प्राप्त केल्यानंतर ज्या उमेदवाराची 5 वर्षे किंवा गोलने विहित केलेल्या कोणताही कालावधी पूर्ण केला आहे ते देखील तंत्रज्ञ शिकाऊ म्हणून नियुक्तीसाठी पात्र असणार नाहीत. 14वे, BSc असलेला उमेदवार हा रिफायनरीमध्ये फक्त एक व्यापारी किंवा विषयासाठी अर्ज करण्याची परवानगी असेल. BCom असलेल्या उमेदवाराला रिफायनरीमध्ये एका शिस्तीसाठी अर्ज करण्याची परवानगी असेल, कोड 108 किंवा 109 साठी. 15वे आहे, एकापेक्षा जास्त ट्रेड किंवा शिस्तीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही आणि त्यांचे अर्ज सरसकट नाकारले जातील. 16वे, मार्कशीटमध्ये निकाल जाहीर करण्याच्या तारखेचा उल्लेख नसल्यास उमेदवाराला ज्या शाळेच्या संस्थेच्या मुख्याध्यापकाकडून निकाल प्रकाशित झाल्याच्या तारखेचा उल्लेख असलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे की जिथून उमेदवाराची 12वी किंवा ITI fitter पदवी पदविका अभ्यासक्रमाचा पाठपुरावा केला आहे. 17व्या वर अधिसूचित केलेल्या शिस्त व्यापारांमध्ये वनस्पती क्षेत्रामध्ये ऑपरेशन आणि देखभाल क्रियाकलापाचे प्रशिक्षण घेणे समाविष्ट आहे. पेट्रोलियम रिफायनिंग ही गुंतागुंतीची आणि घातक प्रक्रिया मानली जाते आणि वर दर्शवण्याप्रमाणे विहित पात्रता असलेल्या बेंचमार्क अपंग व्यक्तींना केवळ निवड विषयांमध्ये ओळखल्या गेलेल्या जागा नियुक्त केले जाऊ शकते. PWBD ला अपंग व्यक्तीचे अधिनियम 2016च्या कलम 2E अंतर्गत विहित केलेल्या प्राधिकरणाने जारी केलेले प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, जे त्याखालील बनवलेल्या नियमांच्या नियम 18 सह वाचले आहे. तसे न केल्यास PWBD उमेदवारांना म्हणून त्यांची उमेदवारी विचारात घेतली जाणार नाही. तर बी आहे वयोमर्यादा. तर त्यामध्ये पहिले आहे सामान्य EWS उमेदवारांसाठी 31/5/2025 रोजी किमान 18 वर्षे तर कमाल वय 24 वर्षे असेल. तर आता आपण दस्तऐवज पडताळणी पाहणार आहोत. तर गुणवत्ता यादीतील त्यांच्या स्थानाच्या आधारावर निवडलेल्या उमेदवारांना आणि संबंधित ट्रेड किंवा विषयातील जागांच्या संख्येच्या अधीन राहून कागदपत्र पडताळणीसाठी बोलावले जाईल. दस्तऐवज पडताळणीच्या वेळी खालील मूळ दस्तऐवजसह स्वयंसाक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये पहिले आहे जन्मतारखेचा पुरावा म्हणून संबंधित शिक्षण मंडळाने जारी केलेल्या 10वी किंवा मॅट्रिक्स प्रमाणपत्र. दुसरे आहे संबंधित शिक्षण मंडळाने जारी केलेले 12वीचे मार्कशीट किंवा ITIची सेमिस्टरनिहाय किंवा वर्षनिहाय गुणपत्रिका. त्यामध्ये फिटर NCVET किंवा SCVT graduation diploma in इंजिनिअरिंगद्वारे जारी. तिसरे आहे NCVETद्वारे जारी केलेले इयत्ता 12वी किंवा अंतिम ITI fitter किंवा संबंधित बोर्ड किंवा अधिकारीद्वारे जारी केलेले SCVT किंवा ग्रॅज्युएशन डिप्लोमा प्रमाणपत्र. चौथे आहे संबंधित विद्यापीठ किंवा संस्थेकडून CGPA किंवा OGPA किंवा लेटर ग्रेडपासून गुणांच्या टक्केवारीत लागू असल्यास रूपांतर प्रमाणपत्र. पाचवे आहे पॉलिटेक्निकल शाळा महाविद्यालय संस्थेच्या प्राचार्याकडील निकाल प्रकाशित झाल्याच्या तारखेचा उल्लेख करणारे प्रमाणपत्र, जिथून उमेदवाराने 12वी ITI फिटरमध्ये पदवी पदविका अभ्यासक्रम लागू असल्यास. पॉलिटेक्निकल शाळा कॉलेज संस्थेच्या प्राचार्याने प्रमाणपत्र जेथून उमेदवाराने 12वी IT fitter graduation diploma कोर्सचा पाठपुरावा केला आहे. त्यामध्ये हे देखील नमूद करणे आवश्यक आहे की उमेदवाराने नियमित पूर्ण वेळ मोडद्वारे आणि त्यांच्या किंवा तिच्या चांगल्या वर्तनाबद्दल अभ्यासक्रम पूर्ण केला आहे. सहावे आहे SC किंवा ST अपंगत्व प्रमाणपत्र तसेच OBC NCL.
प्रमाणपत्रासह घोषणापत्र, EWS उत्पन्न आणि मालमत्ता प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या कमकुवत विभागातील उमेदवारांसाठी घोषणा प्रमाणपत्र विविध नमुन्यात www.iocl.com/www.iocrefrecruit.in या वेबसाईटवर उपलब्ध आणि सक्षम अधिकाऱ्याने जारी केलेले असणे आवश्यक आहे. सातवे, नॅशनल स्कीम क्वालिफिकेशन फ्रेमवर्क अंतर्गत मान्यताप्राप्त पुरस्कार देणाऱ्या संस्थेद्वारे किंवा केंद्र सरकारद्वारे मान्यताप्राप्त इतर कोणत्याही प्राधिकरणाने जारी केलेल्या domestic data entry operator skill सर्टिफिकेटमधील कौशल्य प्रमाणपत्रासह कोड 111 विरुद्ध अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी या संदर्भात. आठवे आहे, अर्जदाराच्या तपशिलासह NATS किंवा NAPS portal नोंदणीची प्रिंट आणि निर्दिष्ट केल्यानुसार इतर कोणतेही प्रमाणपत्र दस्तऐवज. तर आता विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या सामान्य सूचना आता आपण पाहणार आहोत. तर पहिले आहे, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्यापूर्वी शैक्षणिक पात्रता आणि इतर पात्रता निकषांच्या तपशिलांसाठी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचण्याचा सल्ला दिला जातो. NATS किंवा NAPS पोर्टलवर नोंदणीकृत याची प्रोफाईल 100% योग्य रीतीने अपडेट केली आहे याची यांनी खात्री केली पाहिजे. दुसरे आहे, प्रशिक्षणार्थी कराराची नोंदणी संबंधित प्राधिकरणाकडे ऑनलाईन केली जाईल. तिसरे आहे, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराने खोटी किंवा चुकीची माहिती दिली असल्याचे आढळल्यास उमेदवाराचा उमेदवारी अर्ज रद्द केला जाईल. उमेदवाराने स्वतः गुन्हेगारी खटल्यासाठी देखील जबाबदार धरावे. चौथे, अर्जदाराची उमेदवारी तात्पुरती असेल आणि प्रमाणपत्रे आणि प्रशस्तीपत्रे इत्यादींच्या त्यानंतरच्या पडताळणीच्या अधीन असेल. गुंतवणुकीच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा त्यानंतर असे आढळल्यास उमेदवाराने पात्रता निकषांची पूर्तता केली नाही किंवा त्याने किंवा तिने कोणतीही चुकीची किंवा डॉक्टर खोटी माहिती सादर केली आहे तर त्याची किंवा तिची उमेदवारी रद्द केली जाईल. प्रतिबद्धता झाल्यानंतरही यापैकी कोणतीही कमतरता आढळल्यास तिची प्रतिबद्धता संपुष्टात आणली जाईल. पाचवे, उमेदवारांनी मूळमध्ये एक फोटो ID पुरावा आणणे आवश्यक आहे. कागदपत्र पडताळणीच्या वेळी आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पासपोर्ट यापैकी कोणतेही चालेल. सहावे, या जाहिरातीसंबंधी कोणतीही शुद्धीपत्र, परिशिष्ट किंवा सूचना आमच्या www.iocl.com/www.iocrefrecruit.in या वेबसाईटवरच उपलब्ध करून दिली जाईल. सातवे, विवाद जर असेल तर रिफायनरी युनिटच्या स्थानावरील स्थानिक न्यायालयाच्या अधिकारा क्षेत्राच्या अधीन असतील, ज्यासाठी उमेदवाराने शिकाऊ उमेदवारांसाठी अर्ज केला आहे. तर अर्ज कसा करावा? तर पहिले आहे, वरील विहित पात्रता निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारांनी 3/5/25 पासून ते 2/6/25 पर्यंत आमच्या IOCL वेबसाईटवर म्हणजे www.iocl.com/www.ocrefrecruit.in ला भेट द्यावी. दुसरं, अर्ज करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडे NAPS किंवा NATS पोर्टलवर नोंदणीकृत वैध किंवा सक्रिय शिकाऊ नोंदणी क्रमांक असणे आवश्यक आहे. त्यांनी हे सुनिश्चित केले पाहिजे की त्यांचे प्रोफाईल 100% योग्यरित्या अद्यतनित केले गेले आहे. तिसरे आहे, इंडियन ऑइलने गुवाहाटी, डिगबोई, बोंगाईगाव, बरौनी, बडोदरा, हल्दिया, मथुरा, पानिपत आणि पारादीप येथील रिफायनरीमध्ये अप्रेंटिससाठी अर्ज मागवले आहेत. चौथे आहे, उमेदवार कोणत्याही एका रिफायनरी युनिटमध्ये आणि त्याच्या किंवा तिच्या आवडत्या कोणत्याही ट्रेड विषयामध्ये शिकाऊ उमेदवारांसाठी अर्ज करू शकतो. तर प्रेक्षकांनो, अधिक माहितीसाठी आम्ही PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका आणि ह्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.